माझ्या कविता आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा. माझे नाव कुमारी श्वेता काशीनाथ संकपाळ, राहणार ठाणे, मूळगाव मोपरे, तालुका कराड. माझ्या पहिल्या कवितेचे नाव आहे नशा. नशा नशिली तुझ्या प्रेमाची, अंग अंग सरसरली, शृंगारले मन हे माझे, जेव्हा तू घट्ट मिठी मारली. नशा नशिली तुझ्या प्रेमाची, नशा नशिली. मोहरून सर्वांग आले तुझ्या एका स्पर्शाने, ऊर दाटून आला तुझ्या रोमांचित गंधाने. नशा नशिली तुझ्या प्रेमाची, नशा नशिली. दिवानी मी तुझी प्रिय करा, पूर्णत्वाने वेडावले. बांध फुटला भावनांचा, कुशीत तुझ्या विसावले. नशा नशिली तुझ्या प्रेमाची, नशा नशिली. कवेत तू माझ्या अथांग, मी तुला घट्ट कवटाळले. मिलन पियुष पिण्यासही उतावीळ मी अधीर झाले. नशा नशिली तुझ्या प्रेमाची, नशा नशिली, नशा नशिली. माझी पुढील कविता आहे सोड मानवा सोड रे. सोड मानवा सोड रे, हे वागणे लज्जास्पद, तुला पाहुनी असे लाजेल एखादे श्वापद. सोड मानवा सोड रे.
भल्या मोठ्या अपेक्षांची भली मोठी रास रचतोस, गैरसमजुती ठिणगी पडता प्रेमवृत्ती मागे सारतोस. सोड मानवा सोड रे हे वागणे लज्जास्पद, तुला पाहुनी असे लाजेल एखादे श्वापद. सन्मान सचोटी आदराचा खोटा सोहळा थाटतोस, तुझा हट्ट हे का मात्र शिरतुरा खोचून सांगतोस. सोड मानवा सोड रे हे वागणे लज्जास्पद, तुला पाहुनी असे लाजेल एखादे श्वापद. नतद्रष्ट बुद्धी तुझी रे अजान समज बाळगतोस, सारा सार विचार न करता बंध नात्यांचे चिरडतोस. सोड मानवा सोड रे हे वागणे लज्जास्पद, तुला पाहुणी असे लाजेल एखादे श्वापद. स्वार्थी मन वासना तुझी रे दानवा सम वागतोस, म्हणूनी सत्पुरुष स्वतःस अहंकाराचा मुकुट घालतोस. सोड मानवा सोड रे हे वागणे लज्जास्पद, तुला पाहुणी असे लाजेल एखादे श्वापद. सोड मानवा सोड रे. कुत्सित भावना कुंठित विचारांची बाजारपेठ मांडतोस, निर्लज्जपणे तूच तुझी माणुसकी खुलेआम विकतोस. सोड मानवा सोड रे हे वागणे लज्जास्पद, तुला पाहुणी असे लाजेल एखादे श्वापद. सोड मानवा सोड रे सोड रे सोड रे. माझी पुढील कविता आहे सागर किनारा. सागर किनाऱ्याच्या नात्यामध्ये एकदा झाला मोठा वाद, सागराचे रौद्ररूप पाहुनी किनाऱ्याने दिली नाही साथ. फेसाळलेल्या लहरीमधून तो ओकत होता आग, सूर्य गेला समजवण्यास पण तोही झाला बाद. खवळलेल्या लाटांनी मग मस्तक आपटले किनाऱ्यावर, हळूच वरती पाहुनी शिंपडले पाणी सूर्यावर. शेवटी चमचमत्या चांदण्यांचे आकाश आले भेटीला, सुंदर शांत संध्या होती त्यांच्या जोडीला. आक्रोश करून सागराने शेवटी स्मित हास्य केलेच, दूरदृष्टीस गाभाऱ्यातील प्रीत मंदिर दिसले, दूरदृष्टीस गाभाऱ्यातील प्रीत मंदिर दिसले, प्रीत मंदिर दिसले. धन्यवाद.
मशाल न्यूज नेटवर्क या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत. त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.